मी डॉक्टर वासुदेव भगत आपणासमोर प्रस्तुत करीत आहे मडकेबुवांची आंबेडकरी चळवळीतील किमया. बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये सहभागी होणाऱ्या सर्वसामान्य व्यक्तीपैकी मडके बुवा हे एक होते. बाबासाहेब ज्या चाळीमध्ये राहत होते त्या चाळीमध्ये दामोदर हॉलच्या बाजूला मडके बुवा यांचे निवासस्थान होते. बाबासाहेबांच्या अगदी सुरुवातीच्या चळवळीपासूनच मडके बुवा त्यांच्या चळवळीमध्ये सहभागी होते. त्यांचे चवदार तळ्यावरील सत्याग्रहामधील सहभाग, कामगार युनियनमधील सहभाग, शेड्यूल कास्ट फेडरेशन मधील सहभाग या संबंधीची माहिती खैरमोडे यांच्या खंड दोन, तीन आणि चार मध्ये ठराविक प्रसंगी नमूद आहे. तसेच विनोद सुरवाडे संपादित समकालीन सहकार्यांच्या आठवणीतील बाबासाहेब या ग्रंथामध्ये सुद्धा मडके बुवा संबंधीची माहिती ठराविक प्रमाणात नमूद आहे. परंतु अठरा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीसला मडके बुवा यांचे निधन झाले. त्यानंतर बाबासाहेबांचे साप्ताहिक असलेल्या जनतामध्ये मडके बुवा संबंधी एक अतिशय सविस्तर स्वरूपाचा लेख लिहिण्यात आला आणि त्या लेखामध्ये नेमके मडके बुवा कोण होते, त्यांनी आंबेडकरी चळवळीमध्ये कोणती किमया केली या संबंधीची सविस्तर माहिती नमूद करण्यात आलेली आहे. आणि त्याच लेखावर आधारित आजचा व्हिडिओ मडके बुवा यांच्या कामगिरीचं विश्लेषण करणारा आपल्या समोर प्रस्तुत करीत आहे. मडके बुवा हे सुरुवातीला भगवे वस्त्र परिधान करायचे, माळ सुद्धा परिधान करायचे, म्हणूनच त्यांना त्या काळी मडके बुवा नव्हे तर बुवा म्हणून ओळखले जात असे. परंतु नंतरच्या काळात त्यांचा संपर्क बाबासाहेबांशी आला. बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये अतिशय निष्ठेने ते सहभागी झाले. त्यांच्या विचारांचा आणि कार्याचा विद्वत्तेचा प्रभाव मडकेबुवावर अतिशय मोठ्या प्रमाणात पडला आणि म्हणून मग त्यांनी भगवे वस्त्र माळकरी या संबंधीचा पेहराव उतरवून ते बाबासाहेबांच्या चळवळीचे सच्चे कार्यकर्ते बनले.
आणि पुढे त्यांनी मडके विकण्याचा व्यवसाय सुरू केला, म्हणून त्यांना मडके बुवा म्हणूनच ओळखले जाते. तसे त्यांचे खरे नाव गणपत महादेव जाधव अशा प्रकारचे आहे, परंतु जाधव म्हणून बहुसंख्य लोकांशी ते परिचित नाही, तर मडके बुवा म्हणूनच त्यांना ओळखले जाते. मडके बुवा हे निरक्षर होते, परंतु निरक्षर असून सुद्धा ते अज्ञानी नव्हते असा सुद्धा उल्लेख या जनता पत्रकातील लेखामध्ये आहे. त्याचे कारण म्हणजेच मडके बुवांच्या संत तुकाराम, संत नामदेव, संत चोखामेळा या संतांच्या अनेक अभंगांची माहिती किंवा अभंग त्यांच्या अगदी मुखोद्गत होते. ते अभंग ते भाषणामध्ये योग्य प्रसंगी वापरीत असत, त्याचा दाखला देत असत. जीवनाशी संबंधित असलेले अभंग ते भाषणामधून नमूद करत. त्याचप्रमाणे ते अशिक्षित असून सुद्धा त्यांना अतिशय अस्खलितपणे मराठी, उर्दू आणि गुजराती या तीन भाषा सुद्धा येत होत्या. आणि मडके बुवा हे बाबासाहेबांचे बॉडीगार्ड होते. बॉडीगार्ड म्हणून त्यांनी बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये चवदार तळ्यावरील सत्याग्रह, मनुस्मृती दहनाच्या प्रसंगी त्यांची प्रमुख उपस्थिती आणि व्यवस्था या संबंधीची जबाबदारी, आणि त्याही पेक्षा जेव्हा बाबासाहेब रायगडावर गेले तेव्हा त्यांच्यावर खुनाचा प्रयत्न करण्यात आला, म्हणजेच बाबासाहेबांचा खून करण्यात येईल असा कट रचण्यात आला होता. त्या प्रसंगी सुद्धा मडके बुवा बाबासाहेबांच्या सोबत होते आणि त्यांच्या समोर अगदी ढालीसारखे ते उभे राहिल्याचे सुद्धा नमूद करण्यात आलेले आहे. त्याशिवाय एका प्रसंगी बाबासाहेबांची मोटार पाण्यामध्ये अडकली होती, त्या प्रसंगी सुद्धा मडकेबुवांनी त्यांच्या शक्तीनिशी बाबासाहेबांचा जीव वाचवल्याचे सुद्धा नमूद करण्यात आलेले आहे. या ठराविक घटनेबरोबरच मडके बुवा हे अतिशय दमदार व्यक्तिमत्वाचे होते. त्यांची शक्ती, त्यांचा प्रभाव आणि त्या प्रभावाला बाबासाहेबांचे मार्गदर्शन होते. ते कामगारांचे कार्यकर्ता होते. मग त्यांच्या शक्तीबद्दल पुढे लिहिलेले आहे की मडके बुवा म्हणजे टिच्चून भरलेली मोठी दारुगोळ्याची तोफच होती. मग या तोफीच्या फैरी जेव्हा विरोधकावर किंवा एखाद्या अधिकाऱ्यावर जेव्हा झाडल्या जात तेव्हा तो अधिकारी किंवा विरोधक अगदी बेचिराख होत असे, असे नमूद केलेले आहे. त्याशिवाय मडके बुवा म्हणजेच कामगार युनियनचे बाबासाहेबांच्या चळवळीतील एक महासचिव होते. तसेच बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या शेड्यूल कास्ट फेडरेशनचे ते मुंबई प्रदेशचे अध्यक्ष सुद्धा होते. अशा अंगाने खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या मार्गदर्शनात मडके बुवांनी अशिक्षित असून सुद्धा आंबेडकरी चळवळीमध्ये एक प्रकारची किमया घडवलेली आहे. मग अशा प्रकारचे हे मडके बुवा समाजामध्ये जाऊन बाबासाहेब पटवून देण्याचे कार्य करीत होते. बाबासाहेबांचा विचार साध्या शब्दामध्ये जनतेपर्यंत पोहोचविण्याचे काम हे मडके बुवा करत होते. अशा या मडके बुवांनी बाबासाहेबांच्या बद्दल काय म्हटलेले आहे? अनेक प्रसंगी अनेक भाषणामधून बाबासाहेबावरील त्यांचा त्यांनी आदर, प्रभाव आणि प्रामाणिकपणा स्पष्ट केलेला आहे. तो प्रामाणिकपणा त्यांनी त्यांच्या विशिष्ट वाक्यामधून अनेक प्रसंगी नमूद केलेला आहे. तर काय म्हणतात मडके बुवा बाबासाहेबांच्या आदराबद्दल? मडके बुवा म्हणतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे माझे देव आहेत. त्यांच्यावरील असलेली माझी श्रद्धा कधीही ढळणार नाही. माझा देव कधीही वाईट साईट करणार नाही. त्यांच्या मनामध्ये कधीही वाईट विचार येणार नाही. आणि अशा या माझ्या देवाच्याच पायाशी मला मरण यावे, अशा प्रकारची निष्ठा, अशा प्रकारचे विचार त्यांनी एका प्रसंगी नव्हे तर अनेक प्रसंगी भाषणामधून बाबासाहेबांच्या संबंधी बोलून दाखविलेले आहेत. तेच विचार त्यांच्या मृत्यूनंतर जनता पत्रकामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. आणि म्हणूनच बाबासाहेबांनी त्यांच्यावर मुंबई कामगार संघाचे सचिवाची जबाबदारी सोपविलेली होती. शेड्यूल कास्ट फेडरेशनचे मुंबई प्रदेशचे अध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांच्यावर जबाबदारी सोपवलेली होती. सहा मे एकोणवीसशे पंचेचाळीसच्या शेड्यूल कास्ट फेडरेशनची सभा मुंबईमध्ये आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये बाबासाहेब म्हणतात की समाजाचे ऋण फेडण्यासाठी, समाजाची सेवा करण्यासाठी तुम्ही सुशिक्षित, उच्च विद्या विभूषित असलेच पाहिजे असं नव्हे, तर तुम्ही सामान्य म्हणून, अशिक्षित म्हणून सुद्धा समाजाची चांगल्या प्रकारे सेवा करू शकता. आणि हेच मडके बुवांनी त्यांच्या कार्यामधून, सेवेमधून दाखवून दिलेले आहे. या सभेचे आयोजन, संघाचा प्रचार म्हणजेच कामगार संघाचा प्रचार, शेड्यूल कास्ट फेडरेशनचा प्रकार प्रचार करण्याचे कार्य मडके बुवांनी अतिशय मोठ्या प्रमाणात केलेले आहे. असे सुद्धा पुढे बाबासाहेब लाखोंच्या जाहीर सभेमध्ये म्हणतात. यावरून बाबासाहेबांना सुद्धा माहीत होते की मडके बुवा कोण आहेत. याशिवाय आणखी मागील आठवण तुम्हाला सांगतो की जेव्हा पुणे कराराच्या पूर्वी गांधीजींनी उपोषण सुरू केले होते तेव्हा बाबासाहेबांचा खून करण्यात येईल असे अनेक पत्र त्यांना येत होते. त्या प्रसंगी मडके बुवा अगदी बाबासाहेबांच्या सोबत बॉडीगार्ड म्हणून पदोपदी उभे असत. अशा प्रकारची सुद्धा सेवा मडके बुवा यांनी केलेली आहे. तेच मडके बुवा अठरा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला मृत्यू पावतात. त्यांच्या मृत्यूची बातमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तार करून दिल्लीला कळविण्यात येते. तेव्हा बाबासाहेब कायदेमंत्री आणि संविधान निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये अतिशय व्यस्त असतात, म्हणून ते प्रत्यक्ष त्यांच्या अंत्यविधीला येऊ शकत नाहीत. परंतु बाबासाहेब तार करून त्यांच्या कार्यकर्त्यांना कळवितात की मी माझा शोक संदेश पाठवित आहे. हा शोक संदेश मडके बुवांची जेव्हा अंत्ययात्रा निघेल तेव्हा सर्वांच्या समोर वाचून दाखवण्यात यावा. मग या शोक संदेशामध्ये काय लिहितात मडके बुवांच्या बद्दल बाबासाहेब? बाबासाहेब म्हणतात, मडके बुवांच्या निधनाची वार्ता ऐकून मला अक्षरशः धक्काच बसला. मडके बुवा म्हणजे अस्पृश्यांचा एक मोठा कार्यकर्ता, मजुरांचा मोठा ट्रेड युनियनिस्ट, त्याचप्रमाणे शेड्यूल कास्ट फेडरेशनचा सुद्धा मोठा संघटक होता. अशा प्रकारचा चतुरस्त्र व्यक्तिमत्वाचा मडके बुवा आज आपल्यामधून निघून गेलेले आहे. त्यांच्या मृत्यूमुळे त्यांच्या परिवारावर, समाजावर कोसळलेल्या दुःखामध्ये मी स्वतः सहभागी आहे, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मडके बुवांच्या पाठविलेल्या शोक संदेशामध्ये म्हणतात. म्हणजेच मडके बुवा हे निश्चितपणे निरक्षर होते. अगदी त्यांनी घोटून घोटून सही करण्याची पद्धती विकसित केलेली होती. म्हणजे ते केवळ सही करत होते, परंतु साक्षर नव्हते, परंतु तरीही ते अज्ञानी सुद्धा नव्हते. या संबंधीचा सुद्धा उल्लेख मी यापूर्वी केलेला आहे. आजच्या समाजातील लोकांना, असंख्य लाखो कोट्यावधी बाबासाहेबांच्या अनुयायांना, सुशिक्षित आणि अशिक्षित अनुयायांना बाबासाहेबांच्या विचारावर, त्यांच्या चळवळीवर कार्य करण्यासाठी मडके बुवांच्या कार्याची प्रेरणा मिळावी म्हणूनच हा मडके बुवांचा दडपलेला, समाजामध्ये माहीत नसलेला इतिहास समोर आणण्याचं कार्य या व्हिडिओमधून मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ आपणास निश्चितपणे आवडला असेल, आपण इतरांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आतापर्यंत हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा. अशा प्रकारची आपणास नम्र सूचना करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.